मी लिहिलं होतं की जो आपला फळा आहे की काळ्या फळ्याला स्पर्श करता येतो हे जेव्हापासून कळायला लागलं, की काळ्या फळ्याला स्पर्श करता येतो हे जेव्हापासून कळायला लागलं तेव्हा सावित्रीचं शिक्षक होणं का गरजेचं हे कळायला लागलं. सावित्रीचं शिक्षक होणं का गरजेचं कळायला लागलं. सावित्रीचे उपकार आहेत का नाही पूर्ण आपल्यावरती? हात वरती करा बरं, कोणाकोणाला वाटते सावित्रीचे उपकार आपल्यावरती? हात खाली करा. खरं तर सावित्रीबाई फुलेंचा अभ्यास आपण केला पाहिजे, कारण त्या सावित्रीबाई फुले होत्या म्हणून आपण या ठिकाणी आहोत. म्हणून मी लिहिलं होतं की लेखणी हातात घेण्याचं बळ सावित्रीमुळे मिळालं. मिळालं का नाही आपल्याला? मिळालं का नाही? लेखणी हातात घेण्याचं बळ कोणामुळे मिळालं आपल्याला? तर सावित्रीबाई फुलेंमुळे मिळालं. नाहीतर आपली परिस्थिती काय होती? घराच्या बाहेर जाण्याचा सुद्धा आपल्याला अधिकार नव्हता आणि आपलं काम काय? चूल मूल, विषय संपला. आज आहे का होतं सर? आज भारताच्या राष्ट्रपती कोण आहेत? द्रौपदी मुर्मू आहेत. आहेत का नाही? आणि त्यातल्या त्यात एक आदिवासी समाजाची पोरगी भारताचे राष्ट्रपती बनते, ही सर्वात मोठी पुण्याई कोणाची असेल तर ती सावित्रीबाई फुलेंची आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आहे का नाही सावित्रीबाई फुलेंची पुण्याई? आणि मग जर तुमचं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर तुमच्या शेजारची एक महिला तुम्हाला म्हणाली, अगं तू एवढी शिकली होतीस, मग काहीतरी करायचं, PSI झाली असती, एखादा सरकारी पोस्ट मिळवली असती. आणि मग तुम्ही म्हणायचं मिळवलं असतं पण आमची परिस्थितीच नव्हती, सगळं केलं असतं पण आमची परिस्थितीच नव्हती. आता म्हणता येईल का हो आपल्याला? बघा, तुम्ही आंबेगाव तालुक्याच्या किंवा खेड तालुक्याच्या, जुन्नर तालुक्याच्या मावळ भागातले आहात. मी सुद्धा त्याच भागातला आहे, मी जांभोरीचा आहे, बरोबर. नक्कीच आपले आई बाप गरीब आहेत.